युनेस्कोच्या वारसा किल्ल्यांची सजावट डोंबिवलीत, टिळकनगर मंडळातून शिवरायांना अनोखी मानवंदना. अभिनव संकल्पना आणि देखण्या सजावटींसाठी ओळखले जाणारे टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा शहात्तरवा श्री गणेशोत्सव साजरा करीत आहेत. यावर्षी मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना देत नुकतेच युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समाविष्ट केलेल्या बारा किल्ल्यांची भव्य सजावट साकारली आहे. या सजावटीची संकल्पना ज्येष्ठ कला दिग्दर्शक संजय धबडे यांनी मांडली असून त्यांच्या सहकाऱ्यांसह अवघ्या चार दिवसात मंडपात देखणे रूप दिले. मंडपात प्रवेश करतानाच एखाद्या दगडी किल्ल्यात प्रवेश केल्याचा भास होतो, तर बारा दरवाजातून प्रत्येक किल्ल्याचे दर्शन घडते. पक्ष्यांची किलबिल आणि मधुर संगीतामुळे वातावरण अधिकच प्रसन्न झाले आहे. किल्ल्यांच्या निर्मितीत मोलाचा वाटा असलेल्या हिरोजी इंदुलकर यांच्या स्मरणार्थ रायगडावरील श्री जगदीश्वर मंदिराच्या पायऱ्यांवरील सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या शिलालेखाची प्रतिमा यंदाच्या निमंत्रण पत्रिकेवर छापून मंडळाने त्यांना आदरांजली वाहिली. तसेच बाप्पाच्या आगमन मिरवणुकीत शिवप्रलय लाठीकाठी संस्कार वर्गाने साहसी मर्दानी खेळांचे सादरीकरण करून शिवकालीन परंपरा उजाळल्या. संजय धबडे हे सलग पंचवीस वर्षे या मंडळाच्या सजावटीत योगदान देत असून मुंबई वा बाहेरील कामकाजातून वेळ काढून ते दरवर्षी स्वतः उपस्थित राहतात. त्यांच्या कलाकृतीतून डोंबिवलीकरांना विविध संस्कृतींचे दर्शन घडते, असे मंडळाने कृतज्ञपणे नमूद केले. उत्सव काळात दिनांक दोन सप्टेंबर रोजी श्री सत्यनारायण पूजेनंतर अन्नकोट, दिनांक तीन सप्टेंबर रोजी कोकणातील आरत्या आणि दिनांक चार सप्टेंबर रोजी रात्री कोकणातील भोवत्या असे आकर्षक कार्यक्रम होणार असून यासाठी सर्वांना उत्सव समिती उपप्रमुख कुमारी वेदिका बुचके यांनी आग्रहाचे आमंत्रण दिले आहे.